बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी निक्कीला धारेवर धरून तिला महाराष्ट्राची माफी मागायला लावली. यावर खुश होऊन प्रेक्षकांनी कमेंट केल्यात. बघा काय कमेंट केल्यात. अभिनेत्री मेघा धाडेंनी कमेंट केली आहे, जे बात Riteish sir, thank you so much. एका युजरने लिहिलं, रितेश देशमुख तुमचं मनपूर्वक अभिनंदन. दुसऱ्या युजरने लिहिलं, निक्की का फिक्की, तिला बाहेर काढून टाका, खूप ओव्हर बोलत्या ती, तिला घरचा रस्ता दाखवला पाहिजे रितेश दादा. धन्यवाद रितेश. निक्कीच्या बोलण्यामुळं कार्यक्रम पाहावासा वाटत नाही. एकमेकांना न पटणाऱ्या गोष्टी असू शकतात, पण भाषेचा वापर पूर्ण चुकीचा आहे. वर्षा उसगावकर यांना लहानपणापासून आम्ही मराठी चित्रपटांमध्ये पाहतो आहे. त्या अतिशय लोकप्रिय आणि आवडत्या अभिनेत्री आहेत. त्यांच्याशी ही मुलगी असं वागते, मला तर अजिबात आवडत नाही. शेवटी त्यांची एक इमेज आहे महाराष्ट्रामध्ये छान. वर्षाताईंना पाहिलं की लहानपण पूर्ण आठवतो. मराठी माणसा जागा हो, तिला तिची लायकी कळायला पाहिजे. ज्या प्रकारे ती सगळ्यांना ट्रीट करते, जसं की ही महाराणी आहे. एक नंबर रितेश दादा. रितेश दादा, तुम्ही बिग बॉस सोबत आहे. मराठीचा अपमान होऊ द्यायचा नाही. स्पष्ट आपली मराठी जे बोलत आहे नाही त्यांना घरी पाठवा. Thank you Riteish दादा. सिरियसली, आम्ही जितके तुमचे कौतुक करेल तितके कमी आहे. निक्कीने खूप घाण केली होती आणि तिला हे भेटणे गरजेचे होते आणि त्यासाठी फक्त रितेश दादाच करू शकला हा. मला आज खूप प्राऊड फील होत आहे की मी लातूरची आहे, कारण रितेश दादा तुम्ही लातूरकरांना प्राऊड फील करून दिलेत एक योग्य डिसिजन घेऊन. आजपर्यंत जे कोणी केलं नाही ते फक्त तुम्ही केलं. निक्कीने आपल्या आईच्या वयाच्या व्यक्तीला रस्त्यात झोपवले, तिचा आठ दिवस छळ केला. या घमंडी मुलीसोबत तुम्ही हे केलं, खूप चांगलं. खूप प्राऊड ऑफ you Riteish दादा. माझ्या डोळ्यात पाणीच आलं जेव्हा तुम्ही निक्कीला धडा शिकवलात, कारण तुमच्यासारखं कोणीच नाही करू शकले आजपर्यंत. खरंच वर्षाताईंना असं प्रत्येक गोष्टीत टार्गेट करणं आम्हाला आवडलं नाही. मोठ्या माणसाचा मान राखणं ही भारतीय संस्कृती आहे. तर तुम्हाला आजचा प्रोमो बघून काय वाटतं? निक्कीला तिची चूक कळेल का? ती सुधारेल का? तसेच चाहत्यांच्या ह्या कमेंटवर तुमचं काय मत आहे हे कमेंट करायला विसरू नका.